नमस्कार. रक्षाबंधन निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भाऊ बहिणीचे नाते हे सगळ्या नात्यांपेक्षा वेगळं आणि प्रेमळ असतं, पण त्याचबरोबर त्या नात्यामध्ये दंगा, मस्ती आणि प्रेमळ रागही असतो. रक्षाबंधन हा सण केवळ भाऊ आणि बहिणीचंच नातं नसून पत्नीसुद्धा आपल्या पतीला राखी बांधू शकते. होय, हे अगदी खरं आहे. यामागील एक पौराणिक कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. इंद्र राक्षसांविरुद्धच्या भयंकर युद्धात अडकला होता. युद्ध अनेक दिवस चालले होते आणि देवता हळूहळू पराभवाच्या दिशेने जात होते. अत्यंत चिंताग्रस्त झालेला इंद्र मार्गदर्शनासाठी देवगुरु बृहस्पती यांना भेटायला गेला. तेव्हा देवगुरु बृहस्पतींनी त्याला सल्ला दिला की तू आपल्या पत्नीकडून हातावर एक पवित्र धागा, जो मंत्रांनी परिपूर्ण असून श्रावण पौर्णिमेला बांधून घे. गुरुच्या आज्ञेवरून इंद्राने पत्नीकडून धागा बांधून घेतला. या पवित्र धाग्याची शक्ती इतकी अफाट होती की सर्व देवदेवतांना विजय मिळाला. होय, तेव्हापासूनच हा पवित्र धागा रक्षा धागा म्हणून ओळखला जातो. त्या काळापासून युद्धातील रक्षणासाठी पुरुषांच्या हातात धागा बांधण्याची परंपरा सुरू झाली. या पवित्र रक्षा धागेचा अर्थ भाऊ आणि बहिणीच्या नात्यात मर्यादित नसून पती आणि पत्नीच्या नात्यातही महत्त्वाचा आहे. कथा आणि रक्षाबंधन सणाचं महत्त्व आवडलं असेलच. कृपया लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.